आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण भोईवाडा इथे एक गाव एक होळी उत्सव निमित्ताने होळीच्या तीन दिवस आधी शिमगा उत्सव साजरा करता. त्यावेळी भोईवाड्यातील महिला भगिनी दरवर्षी त्यांच्या पारंपरिक होळी पद्धतीत त्यांच्यात लग्नाआधी होणारा साखरपुडा, तांदूळ दळण्याचा कार्यक्रम, नंतर हळदी समारंभ आणि त्यानंतर नवरा नवरीची वेशभूषा करून रंग लावून रंगपंचमीच्या दिवशी त्या नवरा नवरीची थाटामाटात वरात काढतायत आणि त्यात लहान मुला मुलींचे डान्सचे आयोजन करून दहावी व बारावी परीक्षेत पास झालेल्या सत्कार करतात. त्याचबरोबर भोईवाड्यातील भोई कोळी समाजाच्या वतीने त्यांनी ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्या पत्नी सह त्यांचा सत्कार केला आणि या कार्यक्रमासाठी ज्या समाज बांधवांनी मोलाचं योगदान दिलं असं ते भाई कोळी ज्ञाती समाज भोईवाडा कल्याण उपशहर प्रमुख युवा सेनेचे मेघन सल्पी भाई कोळी, जो ज्ञाती समाज भोईवाडा कल्याण अध्यक्ष भारत अनंत भोपी, उपाध्यक्ष ललित मधुकर गुडदे, समाजसेवक दिनेश पांडुरंग पाटील, भोईवाडा महिला अध्यक्ष सुवर्णा प्रकाश कुंभारे, उपाध्यक्ष माधुरी अशोक गुडदे यांच्यासह एकविरा पदयात्रा मंडळ परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगाल आपण?
अ, भोईवाड्याचा हा उत्सव भोई कोळी ज्ञाती समाज आणि जास्त करून जो मोठा मोलाचा सहकार्य असतो तो आमचा महिला मंडळ. महिला मंडळ आठ दिवस आठ दिवस आमचा शिमगा हा सण असतो, त्याच्यामध्ये हळदी, वरात, लग्न हा सगळा प्रकार असतो आणि तो उत्सव ह्या महिला मुळे आमचा खूप जोरात असतो. आणि तसे आमचे भोई कोळी ज्ञाती समाजाचे सर्व होळी सजवण्यासाठी जे मेहनत घेता, होळीचं झाड आणण्यापासून बँड वाजवत त्याची एवढी अप्रतिम अशी तयारी करतात, त्या सर्व भोई कोळी ज्ञाती समाजाच्या वतीने मी सर्व आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांचे आभार मानतो. तसेच तुमचे युवा नेतृत्व मेघन सल्पी, रोहन रोहन गुडदे, तसेच उपाध्यक्ष आणि आमचे धीरज, तसे आमचे अध्यक्ष थोडं कामात आहे आणि या सर्वांचा सहभाग आमच्या भोईवाड्याला लाभतो. आणि हा जो जल्लोष आहे दोन दिवस होळी आणि आजचा दिवस असा गुणागोविंदाने चालतो. लहान मुलं सगळे डान्समध्ये भाग घेतात, वेशभूषा करतात. असा आम सालाबादप्रमाणे दरवर्षी आमच्या होळीचा सण मोठा असतो. भोई कोळी ज्ञाती समाज, भोईवाडा कल्याण, एक गाव एक होळी.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.